भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच सर्व महापुरुष आणि महास्त्रियांना त्रिवार अभिवादन. Dhamma kaya मिशन द्वारा जे महाराष्ट्रामध्ये दहा संमेलनं घेतली जाणार आहेत, त्यातलं हे बदलापूर ठाणे जिल्ह्याचं संमेलन. या संमेलनाचे प्रमुख पाहुणे अरविंद सोनटक्के सर, ज्यांनी आपला विषय अतिशय प्रखरतेने मांडला, तसेच उपासक प्रकाश मोरे व भीमराव घनसावंत सर यांनी देखील आपले विषय अतिशय मोलाच्या पद्धतीने मांडले. माझा जो ज्या विषयावरती मी चर्चा करणार आहे तो विषय आहे mahabodhi mahavihar उत्तर विहार मुक्ती आंदोलनाची दिशा. मित्रांनो, mahabodhi विहाराचं आंदोलन ज्या पद्धतीने सुरू झालं आणि ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रातून नव्हे तर देशभरातून त्या आंदोलनाला प्रतिसाद मिळाला, तो खरंच अतिशय प्रेरणादायक असा प्रतिसाद होता. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात या आंदोलनामध्ये लोक सहभागी झालेले आपल्याला दिसतात. त्यानिमित्ताने एका दोन दिवसाच्या शिबिराला मी नागपूर येथे गेलो होतो आणि आमच्या कार्यकर्त्यांनी, उपासकांनी मला विनंती केली की आपण एका ठिकाणी जाऊ जिथे अशा प्रकारे एक नियोजन केलं जात आहे आणि आंदोलनाची एक छोटीशी शृंखला त्या नागपूर शहरामध्ये राबवली जाणार आहे. आणि मग आम्ही लोक त्यांच्याबरोबर चर्चा करायला लागलो. तर चर्चेअंती त्यांनी आम्हाला विचारलं की तुमचं या आंदोलनामध्ये काय योगदान आहे, तुम्ही काय याच्यामध्ये सांगू इच्छिता, तुमचं काय म्हणणं आहे या आंदोलनासंदर्भात. एक धार्मिक संघटना म्हणून त्यांनी आम्हाला विचारलं. तेव्हा मी त्यांना सांगितलं की mahabodhi विहाराचं आंदोलन हे अनागारिक धम्मपाल यांनी सुरू केलं. अठराशे एक्क्याण्णव ला अनागारिक धम्मपाल भारतामध्ये आले आणि त्यांनी हे आंदोलन सुरू केलं. उजळता उजळता हा ऍक्ट तयार व्हायला एकोणीसशे एकोणपन्नास उजाडले. मात्र या ऍक्ट मध्ये अनागारिक धम्मपालांना ज्या गोष्टी हव्या होत्या त्या गोष्टी त्यांना मिळाल्या नाही. परंतु समाधान अनागारिक अनागारिक धम्मपालांनी मानलं, कारण एकोणीसशे तेहतीस ला ते इथून निघून गेलेले आहेत आणि हा ऍक्ट त्यांच्या जवळजवळ पंधरा वीस वर्षानंतर लागू झाला.
आणि मग त्या ऍक्ट मध्ये जे आंदोलन अनागारिक धम्मपाल श्रीलंकेत यांनी सुरू केलं, त्यांना हे सगळ्याचं सगळं जी कमिटी आहे, जे Buddha विहार आहे, जे महाविहार आहे, ते पूर्णच्या पूर्ण बौद्ध राष्ट्रांकडे पाहिजे होतं. त्यांनी संपूर्ण बौद्ध राष्ट्रांच्या लोकांना सांगितलं की हे हे विहार एका ब्राह्मणाची मक्तेदारी आहे, ते विहार आपण ताब्यात घेऊ. आणि अशा प्रकारे तो संघर्ष सुरू राहिला. त्यांनी जगभराच्या लोकांना अपील केलं, बौद्ध राष्ट्रामध्ये जाऊन त्यांनी हे सांगितलं की आपल्याला हे विहार पाहिजे, आपल्या ताब्यात पाहिजे. कालांतराने हा बीटी ऍक्ट बनला आणि ह्या ऍक्ट मध्ये ज्या तरतुदी झाल्या, त्या तरतुदीमध्ये पहिली तरतुदी झाली की सगळे सदस्य जे असतील त्यामधला कलेक्टर अध्यक्ष असेल आणि हा जो कलेक्टर हा हिंदू असेल, हिंदू शिवाय दुसरा कुठलाही अध्यक्ष होणार नाही. जरी तो कलेक्टर कुठल्या जातीचा आला तर तुमचा अध्यक्ष होणार नाही. मात्र यामध्ये एक अट अशी मान्य करण्यात आली की श्रीलंकेचा एक सदस्य कायमस्वरूपी त्याच्यामध्ये राहील. अशा प्रकारे तो ऍक्ट जर तुम्ही वाचला तर तुमच्या लक्षात येईल. आणि हा संघर्ष अनागारिक धम्मपाल यांनी सुरू केला. मात्र जेव्हा हा संघर्ष भिक्षू लोकांनी सुरू केला तेव्हा त्याची जी दिशा त्यांनी ठरवली, जी प्रक्रिया ठरवली आंदोलन करण्याची, त्या प्रक्रिया संदर्भात मी त्या नागपूरच्या लोकांना सांगितलं की जी प्रक्रिया आहे उपोषण करण्याची, ही उपोषण करण्याची प्रक्रिया बरोबर नाही. कारण आपल्या महापुरुषांनी जी काही आंदोलन केली, मग भगवान Buddha पासून तुम्ही या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत या, या सर्व महापुरुषांनी संघर्ष केलेला दिसतो, उपोषण केलेलं दिसत नाही. मग गाडगे महाराज असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, सगळे महापुरुष घ्या, संत कबीर घ्या, संत रविदास घ्या, या सगळ्या महापुरुषांनी कुठलेही आंदोलन करताना उपोषण नावाचं हत्यार वापरलं नाही. त्यांना मी ठणकावून सांगितलं की जर अशा पद्धतीने उपोषण करून जरी आंदोलन चालवत असाल तर ही आंदोलनाची दिशा होऊ शकत नाही. कारण आतापर्यंत आपल्या समाजाने जे काही प्राप्त केलेलं आहे ते सर्वच्या सर्व हे संघर्षातून प्राप्त केलेलं आहे. आणि आपल्या महापुरुषांचं ते वाक्य आहे, to educate, to agitate and to organise, असं वाक्य आहे. Not educate, educate, organise and agitate असं नाहीये. बाबासाहेब म्हणाले शिका, संघर्ष करा आणि संघटित, असं वाक्य बाबासाहेबांचं.
त्यामुळे संघर्षाची भूमिका आपली असली पाहिजे. हे अशा विनंत्या करून, मान्य करून ते आपल्याला विहार देणार नाही. काय त्यांना माहित नाही का किती मोठं आंदोलन आहे? गेल्या कित्येक वर्ष हे आंदोलन सुरू आहे. सुप्रीम कोर्टामध्ये जे केस पेंडिंग आहे त्या वकिलांना आम्ही भेटलो. हे मनोज सावळे त्यांचे नातेवाईक आहेत. ही ही हे मॅटर सुप्रीम कोर्टात पेंडिंग आहे. तुम्ही सुप्रीम कोर्टात पेंडिंग असलेला मॅटर घेऊन जेव्हा तुम्ही जाता तेव्हा ते म्हणतात मॅटर पेंडिंग आहे. यासाठी आपल्याला भला मोठा संघर्ष करावा लागेल. याची तयारी आपण केली पाहिजे आणि याची तयारी केवळ भोगावर भोगाच्या नेत्यांनी करून चालणार नाही, तर प्रत्येक बौद्ध माणसांची अस्मिता याच्यामध्ये जागृत झाली पाहिजे. अरे नामांतरासाठी त्यांनी सोळा वर्ष लावली आणि एवढा असताना नामांतर करताना त्यांनी नाम विस्तार केला. विचार करा, हे mahabodhi विहार हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. मी का म्हणतो की आपली वैयक्तिक जबाबदारी आहे, ही कुठली संघटनेची जबाबदारी नाहीये, ही आपली वैयक्तिक जबाबदारी आहे की आपण प्रत्येक बौद्ध माणसाचं एक कर्तव्य आहे की ते बौद्ध विहार आपल्या ताब्यामध्ये पाहिजे. का पाहिजे सांगतो. एवढं का महत्वाचं आहे विहाराचं? इतक्या वर्ष आपल्या ताब्यात नव्हतं, इतक्या वर्ष आपल्या तरी कुठल्या प्रकारची माहिती नव्हती, तोपर्यंत हा कालावधी गेला. पण आज आपल्याला कळलं की तिथे जाऊन लोक कर्मकांड करायला लागलेले आहेत. आणि म्हणून आपल्या लोकांना ते विहार आपल्या ताब्यात असणं फार आवश्यक आहे. त्याचं एक कारण सांगतो का आवश्यक आहे. भगवान Buddha आंना एक सिद्धार्थ नावाच्या व्यक्तीला, बोधिसत्वाला mahabodhi बोधी प्राप्त झाली, निर्वाण प्राप्त झालं, निब्बाण प्राप्त झालं, प्रज्ञा प्राप्त झाली. ती कुठे प्राप्त झाली? उद्या जर त्या बौद्ध मंदिरामध्ये, त्या बुद्ध विहारामध्ये त्यांनी काय कर्मकांड करून इतिहास लिहिला असेल तर काय भगवान Buddha ला ज्ञान प्राप्त झालेलं नाही. तर तुम्ही जो बोलारा बौद्ध म्हणून संपूर्ण जगामध्ये उभा केलेला आहे, बाबासाहेबांनी हा जो सांगितलं का विश्वधर्म होणार आहे, त्या ठिकाणीच आपले अस्तित्व त्यांनी काय करायला घेतलंय, नष्ट करायला घेतलं. यासाठी प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे की ते विहार आपल्या ताब्यात असलं पाहिजे. तिथे भगवंताला प्रज्ञा प्राप्त झाली, तिथे भगवंतानी सात आठवडे प्रज्ञा प्राप्त नंतर सात आठवडे तिथे खर्च केलेले आहेत. त्या संपूर्ण परिसराला बोधिमंडळ म्हणतात. काय म्हणतात? बोधिमंडळ. ज्या दिवशी भगवंताला प्राप्त झाला त्याच्यानंतर एक आठवडा त्यांनी समाधी सुखाचा लाभ घेतला. काय घेतला? समाधी सुखाचा. त्या बोधी वृक्षाखाली बसून एक आठवडा समाधी म्हणजे जे काय ज्ञान प्राप्त झाले ते ज्ञान त्यांनी वारंवार तपासलं, अनुलोम प्रतिलोम अनुलोम प्रतिलोम अशा पद्धतीने ते तपासलं. आता वेळ जास्त झालेला आहे म्हणून जास्त त्या खोलात जाणार नाही. त्या ठिकाणी भगवान Buddha आंनी सिद्धांत मांडले. जो पहिला उपदेश केला तथागतांनी तो सांगितला की जन्माने कोणी ब्राह्मण होत नाही. हा उपदेश तथागतांनी त्या बोधी प्राप्तीच्या बोधी मंडळामध्ये केलेला आहे. विचार करा, अशा प्रकारची वास्तू आपल्या ताब्यात असणे हे प्रत्येक बौद्ध माणसाचं कर्तव्य आहे. ज्याप्रमाणे बाबासाहेब म्हणतात, जर तुम्ही बाबासाहेबांचे ग्रंथ वाचता तर बाबासाहेब म्हणतात काय, भारतातून Buddha धर्म नष्ट झाला असं म्हणतो आपण. बाबासाहेब म्हणतात the word Buddha is also abolished. Buddha नावाचा शब्द देखील भारतातून नष्ट झाला. पुढे जाऊन Buddha हा शब्द काय झाला? बुद्धू, मूर्ख असा झाला. विचार करा मित्रांनो, म्हणजे हे विहार आपल्या ताब्यात असणं किती गरजेचं आहे. आणि म्हणून आपली ही नैतिक जबाबदारी आहे की आपल्या समाजातल्या माणसांनी अशा प्रकारे त्या विहाराबद्दल आपली श्रद्धा प्रकट केली पाहिजे आणि त्याला जे जे काही आवश्यक आहे ते सगळं रसद आपल्या प्रत्येक व्यक्तीने पुरवली पाहिजे. यासाठी हे आंदोलन फार महत्वाचं आहे, कारण तो आपल्या संपूर्ण फिलॉसॉफीचा, संपूर्ण आपण जे काही बौद्ध परंपरा आहे त्या संपूर्ण परंपरेचा जो गाभा आहे, जो केंद्रबिंदू आहे तो काय आहे? ते mahabodhi विहार आहे. आणि म्हणून ते आपल्याला पाहिजे. ते करतात भंतेजी उपोषण करतात, उपोषणाने आपल्या हाताशी काही लागणार नाही. आपल्याकडे महाराष्ट्रात उपोषण चालतंय, कसे फसवतात बघताय तुम्ही, कसे जी आर देऊन फसवतायत. अरे लाखोचे मोर्चे निघतात, त्यांना ते फसवतात. तुमचं काय, तुम्ही उपाशी प्रवेश करताय, काही होणार नाही. एवढ्या वर्षी तर आपण उपाशी करत आलेलो, त्यांना काय फरक पडत नाही. आपल्याला संघर्ष उभा करावा लागेल. तो संघर्ष उभा केल्याशिवाय होणार नाही. तो कसा असेल, काय असेल याची आपण जर उजळणी करायचं ठरवलं तर तो अनेक स्तरामधून आपण करू शकतो, तो अनेक पद्धतीने आपण करू शकतो. या mahabodhi विहाराचा सगळ्यात जास्त प्रचार आणि प्रसार आपण केला पाहिजे. का केला पाहिजे? तर आज आपल्यातले जवळजवळ नव्वद टक्के लोक अजून ते विहार त्यांनी पाहिलेलं नाहीये. जे स्वतःला बौद्ध म्हणतात, जे स्वतःचं सर्टिफिकेट बौद्ध लावतात, त्याचे कुटुंबातले पोरं बाळ सुद्धा अभ्यास केलेले नाही. अरे ह्या अनुषंगाने जिथे आपण बौद्ध म्हणून मिरवलो, आपण सगळ्यांना आमची ओळख, आम्ही बौद्ध आहोत, आम्ही श्रेष्ठ आहोत अशी ओळख आपण करून देतो, त्या विहारामध्ये आपले लोक अभ्यास केलेले नाही.
या निमित्ताने आपल्या समाजामध्ये भली मोठी भगवान Buddha आंप्रती श्रद्धा व्यक्त करता येईल. समजा विचार करा, उद्या जर त्यांनी चैत्यभूमी ताब्यात करण्याचा प्रयत्न केला तर आपली काय प्रतिक्रिया असेल? कल्पना करा. जर उद्या त्यांनी दीक्षाभूमी नुसती पार्किंग, दीक्षाभूमीमध्ये पार्किंगची व्यवस्था करायला घेतली, किती दिवसात ते प्रकरण शांत केलं आपल्या लोकांनी. म्हणजे बाबासाहेबांचा जेव्हा विषय येतो तेव्हा आपला समाज रक्ताचं पाणी करायला तयार होतो. अरे मात्र आपण बाबासाहेबांचा जो मार्ग आपल्याला की तुम्ही भगवान Buddha आच्या विषय जा, तो मार्ग देणारा भगवान Buddha आच्या बाबतीत जेव्हा विषय येतो तेव्हा आपला माणूस सांगतो मी जाऊन आलो बुद्धगयाला, संपला विषय. तुम्ही कोणाला विचारा, तुम्ही गेले का बुद्धगयाला? हो मी जाऊन आलो. म्हणजे बुद्धगयाला एकटा जाऊन आला म्हणजे झालं, संपला विषय. अरे आपली माणसं महाराष्ट्रामध्ये पंढरपूरला काय त्या लोकांनी पंढरपूर पाहिलं नाही का? प्रत्येक वर्षी पंढरपूरला जातात. आपले लोक चैत्यभूमीला प्रत्येक वर्षी जातात, आपले लोक दीक्षाभूमीला का? तर आपली बाबासाहेबांप्रती श्रद्धा आहे. मात्र ज्या भगवान Buddha आचे नाव घेऊन आपली लग्न लागतात, आपले बर्थडे होतात, आपल्या घरात दारात आपली जी विहार आहे ती सगळ्याच्या सगळ्या संस्कार Buddha आंच्या नावाने होतात. मात्र त्या भगवान Buddha आंच्या विहाराबद्दल आपल्या समाजाला फार मोठा जो श्रद्धा पाहिजे, जी, जी प्रेम पाहिजे ते आपल्याला दिसत नाही. या अनुषंगाने आपण भगवान Buddha आंच्या जीवनावरती अनेक प्रकाश टाकू शकतो की ते ते जे बोधी मंडळ आहे ते बोधी मंडळ साधं सुद्धा मंडळ नाहीये. तिथं गेल्यानंतर तुम्हाला देखील तशा प्रकारचं ज्ञान प्राप्त होतं अशी शक्यता आहे. तुम्हाला एक कथा सांगतो. श्रीलंकेचा राजा आहे आणि भारतातून गेलेले एक महान विद्वान अरहत होते, महामहिंद थेर, आपण त्याला महेंद्र म्हणतो, ज्यांनी संपूर्ण श्रीलंका बौद्ध केला त्याला आपण काय म्हणतो? महेंद्र संघमित्रा. म्हणजे आपली पोळं तशीच. त्यांचं नाव काय? महामहिंद्र थेर, ज्यांनी संपूर्ण श्रीलंका बौद्धमय केला. आणि त्या महामहिंद्र थेर तिथे श्रीलंका बौद्धमय केल्यानंतर एक दिवस राजाला कळतं आणि राजाला कळतं की महामहिंद्र थेर हे आता भारतात चालले, आता आपला देश सोडून आपल्या देशाचा गुरु इकडे चाललेला आहे. त्याला खूप दुःख होतं. देवानंद प्रिय तिस्स त्या राजाचं नाव.
आणि मग तो राजा सकाळी उठून जातो भंतेकडे आणि भंतेंना म्हणतो, भंते आमचं काय चुकलंय का सांगा आम्हाला. म्हणे नाही, मी खूप दिवस झालं भगवान Buddha चं दर्शन केलेलं नाही. काय म्हणतात महामहिंद्र ते राजाला म्हणतात की खूप दिवस झाले भगवान Buddha चं दर्शन केलेलं नाही. त्यावर महामहिंद्र ते असं म्हटल्यानंतर राजाला वाटलं, भंते असं का म्हणतात? भगवान Buddha आंना भगवान Buddha चं महापरिनिर्वाण होऊन जवळजवळ दोनशे अडीचशे वर्षाचा कालावधी गेलेला आहे आणि आता महामहिंद्र ते म्हणतात मला भगवान Buddha चं दर्शन करायला जायचं भारतामध्ये. तेव्हा राजा त्यांना प्रश्न विचारतो, तेव्हा भगवान Buddha चं दर्शन करण्याबाबत महामहेंद्र थेर जगातला त्या काळातला सगळ्यात मोठा विद्वान काय म्हणतात ते? ते म्हणतात की भगवान Buddha चे जे धातू आहेत, भगवान Buddha चे जे धातू म्हणतो आपण त्यांना अस्थि धातू, या अस्थि धातूचं दर्शन करणं म्हणजे भगवान Buddha चं दर्शन करणं आहे. मग त्यांचे केसा, लोमा, बोधिवृक्ष हे सगळे धातू आले त्यामध्ये. आणि ती गाथा पण बाबासाहेबांनी तिथून आणली आपल्याला. काय गाथा ती? वंदामी चेतियं सब्ब सब्ब ठाणे सुपठितं सारणिक धातू mahabodhi Buddha रूपं सकलं सदा. कुठले कुठले धातू? केसा धातू, केसा लोमा आणि शरीर धातू, हे सगळे धातू म्हणजे Buddha च आहेत. आणि अशा प्रकारे मी Buddha चं दर्शन करायला चाललेलो आहे. विचार करा, त्या काळातला सगळ्यात मोठा विद्वान हा विद्वान काय म्हणतो, मला भगवान Buddha चं दर्शन करायचंय. विचार करा मित्रांनो, तेवढंच नाही, ते धातू तर त्या राजाने लगेच उत्तर दिलं काय की तुम्ही धातू आणा, मी विहार बांधतो, मी स्तूप बांधतो. तो स्तूप आजही आहे श्रीलंकेत जाऊन बघा. त्याच्यावरती आणखी म्हणजे mahabodhi पाहिजे, mahabodhi वृक्ष श्रीलंकेत अडीच हजार वर्षाचा वृक्ष आहे. आजही त्याला इतके सोन्याचे खांब लावले. जुना असा काय जुना वृक्ष आहे. दहा किलोमीटरच्या परिसरामध्ये कुठेही त्या वृक्षाला बाधा होईल अशी कुठली वस्तू उभारलेली नाहीये. आपल्या जवळ अर्धा किलोमीटर अंतर चालत जावं लागतं. बाबासाहेब जेव्हा श्रीलंकेला गेले, सतरा दिवस बाबासाहेब श्रीलंकेला राहिले. बाबासाहेबांनी तिथला तो बोधी वृक्षाची फांदी आणली आणि ती कुठे लावली? औरंगाबादच्या त्या मिलिंद महाविद्यालयात समोर लावली. किती दूरदृष्टी आहे बाबासाहेबांची. आपण जेव्हा बौद्धगयाला जातो तेव्हा बौद्धगयाला काय म्हणतो आपण? का जातात लोक बौद्धगयाला माहिती तुम्हाला? का जातात? तिथे काय आहे? तिथं तो जयश्री mahabodhi आहे. त्याचं नाव पालीमध्ये जयश्री mahabodhi, श्री mahabodhi.
तो श्री mahabodhi वृक्ष सुद्धा आहे, त्याचं दर्शन करायला सगळे लोक जात असतात. कारण भगवान Buddha म्हणतात की हा बोधी वृक्ष म्हणजे जर तुम्हाला कधी वाटलं, जेव्हा श्रावस्तीमध्ये लोक भगवंताच्या दर्शनाला यायचे, भगवंत नसायचे, तेव्हा लोक म्हणायचे मूर्ती तरी बनवा कमीत कमी. आणि मग लोकांनी भगवंताची मूर्ती बनवली. भगवंतांना कळालं की ही मूर्ती बनलेली आहे. भगवंताने आनंद आनंदाला सांगितलं, आनंद अशा प्रकारे मूर्त्या बनवू नका. जर तुम्हाला माझं दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही काय करा, mahabodhi वृक्षाची फांदी आणा. त्या mahabodhi वृक्षाचं काय वैशिष्ट्य आहे? तो mahabodhi वृक्ष ज्या दिवशी सिद्धार्थाचा जन्म झाला आहे त्याच दिवशी त्या mahabodhi वृक्षाचा जन्म झालेला आहे. त्या दिवशी भंते आनंद त्यांचा जन्म झालेला आहे. त्या दिवशी शाक्यांना गुप्त धन प्राप्त झालेलं आहे. त्याच पौर्णिमेला ज्या दिवशी सिद्धार्थाचा जन्म झाला, ज्या घोड्यावर त्याने बसून गृहत्याग केला त्या घोड्याचा जन्म देखील त्याच दिवशी झालेला आहे. जो सैनिक, जो सेवक त्यांना सोडायला गेला छन्न, त्या छन्नाचा जन्म देखील त्याच दिवशी झालेला आहे. ज्या दिवशी सिद्धार्थाचा जन्म झाला त्याच दिवशी त्याची जी पत्नी आहे माता यशोधरा, तिचाही जन्म त्या दिवशी झालेला आहे. अशा प्रकारे ते mahabodhi वृक्ष आपल्यासाठी पवित्र मानलं गेलं. त्याचं दर्शन घेणं हे एवढंच नाही, भगवंताला जेव्हा प्रज्ञा प्राप्त झाली, एक आठवडा भगवान Buddha आंनी डोळ्याची पापणी न हलता त्या बोधी वृक्षाचे उपकार मानले आणि दर्शन घेतले. एक आठवडा, त्या सात आठवड्यामध्ये एक आठवडा तो आहे की त्या बोधी वृक्षाचे उपकार मानले की या वृक्षाखाली बसल्यामुळे मला ही सगळी मदत मिळाली. मित्रांनो, हा विषय साधा नाहीये. हा विषय आपल्या समाजामध्ये भगवान Buddha आंप्रती श्रद्धा निर्माण करण्याचा आहे. ज्याप्रमाणे ते बाबासाहेबांच्या वस्तूंना हात लावू शकत नाही, तेवढी श्रद्धा आपल्या समाजातल्या लोकांमध्ये निर्माण करायला लागेल, तेव्हा ते mahabodhi आपल्या ताब्यात देतील. आज ते बाबासाहेबांच्या वस्तूला हात लावू शकत नाही. ते Buddha आंच्या इतकं आंदोलन झालं, ते छत्रपत व्हायला तयार नाही. सगळ्या खासदारांनी विषय आणला, काँग्रेसचे अध्यक्ष खरगे साहेबांनी विषय मांडला, तिथल्या आपल्या बौद्ध समाजाचे जेवढे काही आमदार खासदार आहेत, प्रत्येक विधानसभेमध्ये विषय मांडला, त्यांना काय कळत नाही. हे आंदोलन साधं सोपं नाहीये मित्रांनो. हे mahabodhi वृक्षाच्या जो दर्शन घ्यायला आपण जातो, ते दर्शन, तो जो इतिहास, ते सगळं सगळं आपल्याला जपून ठेवण्यासाठी हा संघर्ष आपल्याला करावा लागेल. त्याशिवाय पुढच्या पिढीला गत्यंतर नाही. पुढच्या पिढीला काय सांगणार आपण? कुठे भगवंताला ज्ञान प्राप्त झालं? ती मूर्ती कुठे कुठे प्राप्त झालं? तुम्ही मला बरोबर आहे. अरे तिथं तर शंकराची पिंड आहे, तिथं तर आमचं आहे, कोणा नाही. विषय फार मोठा आहे आणि म्हणून आपल्याला ही mahabodhi विहार पाहिजे. आणखी काय इतर विहार बनले आणि म्हणजे ही mahabodhi विहार फक्त नाहीये, तिरुपती बालाजी मंदिर पण आमचं आहे, पंढरपूरचं मंदिर आमचं आहे, जगन्नाथपुरीचं जगन्नाथ मंदिर असते, ही सगळी बाराच्या बारा ज्योतिर्लिंगाच्या शंकराच्या नावाने जपली जातात, ती सगळी Buddha मंदिर आहेत. जे चार धाम म्हटले जातात ते चार धाम सुद्धा Buddha मंदिर आहेत. कुठे झोपले आपण? अरे चौऱ्याऐंशी हजार Buddha विहार आणि बांधलेले कुठे गेले ते दाखवा जरा, आणि यांनी बांधलेले कुठे ते दाखवा. आपला लढा इथपर्यंत नाहीये. ही बाराशे वर्ष या देशामध्ये बौद्ध संस्कृती होती. या बाराशे वर्षामध्ये जी असंख्य विहार भगवान Buddha ची निर्माण झाली ती सगळीच्या सगळी Buddha विहार मंदिरं यांनी काय केली, त्यांना विविध देवदेवतेच्या नावावर कन्वर्ट केली. ही सगळी पाहिजे. आपण जेव्हा असा आग्रह करू की बाराच्या बारा ज्योतिर्लिंग आणि सगळे चार धाम Buddha मंदिर आहेत, तेव्हा ते म्हणतील, हे बाबा ते घेऊ नका, हे तुमचं मंदिर घेऊन नका, विषय बंद करा. अशा प्रकारे आपल्याला जावं लागेल. आणि म्हणून आज जरी आपल्याला मंदिर की अरे असं नाहीये ते शंकराचे, अरे त्या पिंडी ज्या आहेत ना त्या भगवान Buddha च्या आहेत. तिथं चारी बाजूला भगवान Buddha च्या मूर्ती असतात, त्याच्यावरती अभिषेक केला जायचा, तो अभिषेकातून ते पाणी खाली पडावं म्हणून ते आकार आहे. ज्या जगन्नाथ मंदिराचा उल्लेख करतात ते मंदिर जाऊन बघा, तिथं भगवान Buddha चा दाढा ढाकून ठेवला होता. दाढ जी आहे भगवंताची तिथं ठेवलेली होती, ती नंतर श्रीलंकेच्या कॅन्डी विहारामध्ये आहे. आपली संस्कृती का मी एवढे पॉझिटिव्ह बोलतोय की आपल्या लोकांनी असं वाटलं पाहिजे की हे बौद्ध संस्कृती काय जातीची नाहीये. येणाऱ्या पिढीला आपल्याला सांगायचं की या संपूर्ण देशावरती बाराशे वर्ष बौद्ध लोकांचं राज्य होतं. जुन्या गोविंदाने आपण मानलेला आहोत. हा विश्वास आपल्या समाजाच्या लोकांना निर्माण करून दिला. आपल्या पिढीला हे वाटायला नको आम्ही दलित आहोत, आम्ही पिढलेले आहोत, आम्ही मागासलेले आहोत, आम्ही एसटी आहोत. हे शब्द आपल्या कानावर पडता कामा नये. आपल्या समाजातला प्रत्येक माणूस हे म्हटलं पाहिजे मी कोण आहे, बौद्ध आहे. म्हणून बाबासाहेबांचं शेवटचं भाषण बाबासाहेब म्हणतात की तुम्हाला तुम्ही स्वतःला काय म्हणून घ्या, बौद्ध म्हणून घ्या. हा संघर्ष केवळ मंदिरांचा नाहीये, हा संघर्ष बाबासाहेब म्हणतात की ही बौद्ध संस्कृतीचं पुनर्जीवन करणे, त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आणि येणाऱ्या पिढीला हा आपला वारसा आपल्याला द्यायचा आहे. म्हणून जास्तीत जास्त लोकांनी या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे. फक्त तेवढीच उपोषण करू नाही. आणि अशा पद्धतीने जर आपण गेलो तर निश्चित येणारी पिढी आपलं गुणगान गायल्याशिवाय राहणार नाही, आपला पुरुषार्थ गायल्याशिवाय राहणार नाही. ही समज आजच्या दिवशी आपण घेऊन गेलं पाहिजे. आणि म्हणून ही आंदोलनाची दिशा, यातून खूप समाजाचा लाभ होईल. हे आंदोलन जेव्हा जेव्हा उभं राहील, थोडासा आर्थिक वगैरे लॉस होईल आपला, पण समाजाची जी संघर्ष करण्याची शक्ती ती जिवंत राहील आणि आपला इतिहास अशाच पद्धतीने चालू राहील. आशा करतो की तुम्ही या संमेलनातून एक बोध घेऊन जाल. जे काही विषय आम्ही वर आणलेले ते सगळे विषय लोककल्याणासाठी या धर्म या बौद्ध उपासक उपासकांच्या प्रशिक्षणासाठी आम्ही हे विषय मांडलेले आहेत. आशा करतो की यातून आपल्या समाजाला खूप सारा लाभ होईल. मला जे काय सांगायचं मी सांगितलेले आहे. या सांगण्यामध्ये केवळ आणि केवळ लोकांचं कल्याण आहे. या कल्याणातून संपूर्ण देशाचं कल्याण होणार आहे अशी आशा बाळगतो आणि मी थांबतो. भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम.